नमस्कार मंडळी.
नमस्कार. अरे बापरे, हे काय असे सोनू पप्पा हे? ओ
मी स्वामिनीच्या जवळ गेलो पण टॉर्चमुळे तिला दिसाना. पा कशी पाहू राहिली. काय बाई, काय चलाच चलाच तुला चलाच का? झोक्यात नको, झोक्यात नको बाई.
चला हो, चला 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 हो, चला हो, चला चला चला. का का ग, का ग बेटा हसती
घे ग, काऊन मजाक करते तिची, काऊन मजाक करते तिची?
काय काय शमू, काय शमू, घेऊ तुला.
घे ना तिला, घे ना ग, घे ना ग, लेकराला घे ना ग.
हात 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 पा, हात पा, हात पा, बोट बोट.
अरे बाप, घेत नाही तुला मम्मी, मम्मी घेत नाही तुला, घे ग तिला.
बापरे, काढते काढते. हा
हा पाय कशी पाहती.
कशी काढते काढते म्हणून कशी पाहते माझ्याकडं.
हा
हा पप्पा म्हणे काढून घे. हा खरंच काढून घे म्हणे शामूला. चलो चलो चलो, अरे चलो चलो. हो बेटा, हो चल का आता घेते.
घे ग, रडन ती आता.
हा काय कळतो तुला? हा टिंगबाई, आ टिंगबाई, ताकद लावते ती उठायला.
बरोबर आहे.
नाही बोललं तरी बोलती ती.
तर स्वामिनीला आता जरा बरं लागू राहिलं आहे ना ग?
बस बरं लागू राहिलं तिला. तर आम्हाला बी लय चांगलं वाटू राहिलं, मला तर लयच चांगलं वाटू राहिलं, कारण तिला छान खेळली आज दिवसभर.
म्हणजे आज दिवसभर झोपली नाही आहे ना?
नाही दुख म्हणजे बारा वाजेपासून जागीच पाहती.
म्हणजे आज रातची मस्त झोपणार आहे ती आहे ना?
हा
बाबो काय खेळतं लेकरू, <laughs> काय खेळतं लेकरू. घे म्हणून राहिली का आता चिरडी ती.
आता घेते मी तिला.
हा इकडं माय दूध घेऊन आली.
हा दुधाला गेली होती.
सोनूची मम्मीचं नुसतं दुधावर दान काय काय
नाही नाही, भाजी केली तिला खोबऱ्याची.
कशाची? अच्छा, आणि हे दूध?
हे दूध आता पाठच्याला काय महिन्याच्या आला.
अच्छा, मी जेवून यायले, तुला काय केली मग भाजी?
मला मिरच्या तळल्या.
भाजी नाही केली पातळ?
हा, नाही ना, मग आता एकलीला काय करायला पुरतं का?
अरे देवा. सोन्याचा चालू आहे अभ्यास.
अभ्यास झालेला, मी गेम खेळू राहिलो.
बाळा अभ्यास कधीच होत नसतो.
अ पप्पा, थोडस खेळतो मी एक घंटा फक्त.
अभ्यास ही एक प्रक्रिया आहे. जितकं माणूस अभ्यास करेन तितकं त्याला वाटतं की मी कुठंतरी कमी पडतोय. बरोबर आहे का?
आले बेटी रानात बेटी वाटाची वाट करायची, इथल्या बायची डेट काढते. हा हा, झोपेल होती ती.
झोपेल होती जर कधी.
हा दीट काढते बाई, तुई तुई दीट काढते, दीट काढते.
बाई झोप ना.
घ्या वाटत तिला. हा हा दूध काढते, दूध काढते, दीट दीट दीट. हा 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 हा.
हे काय लावलं ती डोक्याला?
खोबऱ्याच तेल ना.
असं कसं?
लय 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 जवळ ताप येते खोबऱ्या त्याला ना.
नाही नाही ताप नसं नाही येत, पण
लय येते जादा लावल्यानं.
टाळू ती आंघोळ नाही करेल ना, तशीच टाळू माखेल फक्त.
आपल्या बाईची. हा हा आपल्या बाईची दूध काढते. हा हा तुला घेऊ का? घेऊ का तुला? हा घेऊ तुला बाहेर नेऊ का घेऊन? हा आपल्या बाईला घेऊ का? घेऊ का करवाट घेऊ का तुला? बाहेर नेऊ का खेळायला? हा बर चाल मग. हा चाल मग.
बस झाली ना आता. कवर खात आली तू दीट काढायला. <laughs> तिला गप्पा मारता मारता तू विसरूनच गेली झालं म्हणून.
नाही आता पाण्यात नेऊन टाकणार, आता मीठ डोळ्यात जाईल, पहिले पाण्यात नेऊन टाका.
हो ना, जे काय नाही.
काय केलं बाई आईनं आत्ता? दीट उतरली का? आ दीट उतरली आई ना समू? <laughs> घे ग तिला, एकटं टाकून देते तू लेकराला. माव काय आहे?
आव जेवू राहिले.
अरे बाबा काय खाऊ राहिली पाहू दे बरं मला.
मिरची आहे या.
आणि भाकर
हा, ज्वारीची भाकर.
बर तो तो काहीतरी करून खायचं.
हा, एकलीला काय करतो कोण?
नाही सुक्की तर भाजी करायची ना मग.
नाही, मला आवडते मिरच्या.
काय आवडते म्हणती, वांगे भाजाचे, भरीत करायचं,
नाही ना, बरे.
नाही ते भेंडी करायची, भेंडी होती पाय.
हा, होती पण मीच नाही केली.
अहो त्याला आट्याची तुम्ही भाजी आणा म्हणलं ते त्या बी नाही म्हणे.
ते बी नाही मला मला मिरच्या का आवडते.
मग तो लहान माईची तू भाजी आणायची.
नाही नाही, मिरच्या तळते मला आवडते मिरच्या.
पोट भरन का आता?
हा भरत.
दूध खाय मग.
नाही ना, दूध नाही आवडत मला. मिरच्या चांगल्या लागू राहिल्या, फिक्के मिरच्या आहे. तेल टाकलं, मीठ टाकलं, नादर लागू राहिले.
अवघड आहे. जेव मग. हा
हा.
आज देवाची पूजा नाही केली का रे?
केली ना पप्पा, रोज करतो.
नाही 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 नाही, संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती नाही केली.
आ ते का ते नाही केलं.
करे खोटं बोलतो का?
करून घे, करून घे.
करून घेतो.
तुला ते खेळाच्या नादात ध्यानात नाही वाटतं.
गेमच्या नादात ध्यानात नाही. भांडरा जेवायलाच गेले तुम्ही, ते दिवा अगरबत्तीच टाइम होत त्याचा.
हा दिवा लाव तिथं. झाली पा मायची भाकर खाणं.
हा, झाडून घेतली.
भरलं का मा पोट?
हा, भरलं पोट.
काय काम केलं आज?
आज मक्काला अशी टाकलं ना, झालं आता टाकायचं.
झालं.
हा.
उद्या खत टाकून घेऊ मग आपण दोघं.
हा, आता खत टाकू, आता दोन दिवस खत जातच ती.
हा
एका दिवसात नाही होणार ना.
बरोबर आहे.
मग हा असं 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 बाय काय म्हणणं आहे का तुला? घ्यायचं का तुला?
कोण आहे बाई ये?
पप्पा कुठे ते पप्पा आजी म्हणा.
सोनूची मम्मी जेवण करू राहिली आता, तर माय सांभाळू राहील तिला.
हा
कोण आहे बाई?
आजी बाई आजी म्हणा पप्पा. हा हा पप्पाकड पाय, पप्पाकड पाय. तिला वाटतं भाऊ पाय कशी हात करते.
हम्म.
घेऊ का घेऊ का घेऊ का तुला? हा
सोनूची मम्मी चाललं पा इकडे जेवण करणं.
या जेवण करायला.
काय याची भाजी करेली?
खोबऱ्याची.
हा
आणि आज मला ज्वारीची भाकर, आता आजपासून ज्वारीचीच भाकर आहे.
हाव ना, दोन तीन दिवस चपात्या होत्या, मग बी पोट नाही भरलं, सवय लागली मला आता ज्वारीच्या भाकरीची.
चपात्याच होत्या
भाकरीले मस्त आल्या कपड्यावर.
चांगल्या आल्या का मा भाकरी? चांगल्या आल्या म्हणती माय. चव आहे का? म्या सहासष्ट किलो ज्वारी घेतली, पंचवीस रुपये किलो ना, गावातूनच जवळच्या माणसाकून घेतली.
पण चवदार आहे.
चौदा भेटली न रुपये दोन रुपयान कमी भेटली, कारण आता बाजारात जे आहे ना तर महाग आहे बा ज्वारी जरा.
हा
भाऊ तुला अडीच लागली, तीन आहे ज्वारी, तीन हजार तो चांगली लागली.
हा
बाई.
हा तीन हजार रुपये ज्वारी आता.
गावात मग ती पंडितची बायको नाही आम्ही घेतली होती, तीनच्या भावाना महाग दिली नाही कोण.
बरोबर आहे. कर मग जेवण.
हा मी करते जेवण. सोनूचं काय चालू आहे तिकडं?
मी प्रोजेक्ट बनवतोय.
काय बनवू राहिला?
मी पहिले तर चार्ट बनवायचे मला, त्याच्यानंतर रोबोटिक्सची मशीन बनवायची.
अच्छा
तू सायंटिस्ट होतो काय मग?
नाही नाही.
स्वामिनी एकदा बाय कर आत्याला, मग आपण चालल्या जाऊ. समू समू एकदा बाय कर आत्याला,
मग बाय बाय
कर एकदा बाय.
कोरोना बेटा बाय. कोरोना पिल्लू. केलं केलं बाय केलं.
केलं का?
हा.
हम्म. तर चला मंडळी, चला, धन्यवाद, बाय.